नमस्कार. मीरा सत्या जिथे सायकल चालवत असतो तिथे पोहोचलेली असते. आजीसुद्धा तिच्यासोबत असते. सत्या खूपच दमलेला असतो, त्याच्यात ताकदच नसते. त्यावेळेला मीरा सत्याला मोठ्याने बोलते, अहो अहो तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? अहो काय हे सर्व करताय तुम्ही? तेव्हा मात्र सत्या मीराकडे बघतो आणि मीराला बोलतो, धूमकेतू हे सर्व मी तुझ्यासाठी करतोय. मला तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायचं आहे. हे ऐकून मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आजी मोठ्याने बोलते, सत्या अरे खरंच मला तुझ्याबद्दल अभिमान आहे. तू आता जे काही करतोयस ना ते बघून खरंच मला आनंद झालाय. मी शब्दात मांडू शकत नाही सत्या. त्यावेळेला सत्या बोलतो, आजी आजी मी आता थोडक्यासाठी मागे हटणार नाही. आता थोडंच राहिलंय, मग मी दोन लाख रुपये जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेवढ्यात मीरा बोलते, अहो कशाला, काही गरज नाही, तुम्ही पहिल्यांदा या बाहेर. तेव्हा मात्र सत्या बोलतो, नाही. त्याच वेळेला मीराचं लक्ष सत्या सायकल चालवत असतो त्या ठिकाणी जातं. सत्याच्या सायकलच्या खाली खिळे येणार असतात. त्यावेळेला मीरा मोठ्याने ओरडते आणि बोलते, अहो अहो सायकल नीट चालवा, खिळे आली आहेत. तेव्हा मात्र सत्या बोलतो, धूमकेतू तू काय बोलतेस कळत नाहीये. तेव्हा मीरा कसलाही विचार न करता आतमध्ये जाते आणि स्वतःचा हात त्या खिळ्यांवरती ठेवते.
त्यावेळेला.
सत्याची सायकल मीराच्या हातावरून गेलेली असते. मीराच्या हाताला खिळे टुपलेले असतात. मीरा जोरात ओरडते. त्यावेळेला सत्या मागे वळतो. त्यावेळेला मीरा बोलते, अहो अहो पुढे बघा, तुम्हाला जिंकायचं आहे ना? तुमच्या या जिंकण्यात मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. मी तुम्हाला हरू देणार नाही. तुम्ही हरायचं नाही आहे तर जिंकायचं आहे, जिंकायचं. तेव्हा मात्र सत्या खूपच खुश होतो. मीराच्या हाताला खिळे टुपलेले असतात तरीसुद्धा मीरा अजिबात हार मानत नाही. सत्याला ती पाणी देत असते. त्यावेळेला मात्र तिथली लोक सर्वजण बघत असतात. त्यावेळेला आजी स्वतःशीच म्हणत असते, खरंच लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. माझ्या या जोड्याला कुणाचीही नजर लागू नये. अगदी सुखाने संसार करावा. खरं सांगायचं तर एकमेकांच्या सुखासाठी तडफडत असतात, काहीही करायला तयार असतात आणि या गोष्टीचा मला खूपच आनंद आहे. तेव्हा मात्र आजी खूप खुश असते. त्याच वेळेला आजीच्या मोबाईलवरती सुधाकरचा फोन आलेला असतो. आजी फोन उचलते आणि म्हण तेवढ्या सुधाकर म्हणतात, आई आई अगं कुठे आहेस तू? त्यावेळेला लगेच आजी बोलते, अरे सुधाकर मी इथे आपल्या गावामध्ये सायकल स्पर्धा आहे ना तिथे आहे. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतात, अगं तिथे का गेली आहेस तू? अगं तिथे काय जायची गरज आहे? तेव्हा लगेच आजी बोलते, तिथे का गेलेस म्हणजे माझा नातू जर का त्याच्यात सहभागी असेल तर मला तर जावंच लागणार ना.
माझ्या नातवासाठी मी काहीही करू शकते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला खरंच कळत नाही आई काय बोलतेस ते तू. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे सुधाकर तुला माहिती आहे का, अरे आपल्या सत्याने त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, पाच दिवस तो सतत सायकल चालवणार आहे आणि आता थोडेसेच तास राहिले. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, काय सत्याने भाग घेतलाय आपल्या? अगं सत्यजीत तिथे कशाला गेलाय, काय गरज आहे पाच दिवस सायकल चालवायची? तेव्हा लगेच आजी बोलते, सुधाकर आता हे बोलत बसणार आहेस की बघायला येणार आहेस? अरे स्वतःच्या लेकाला जिंकताना बघायचं आहे की नाही? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, हो हो आलो आलो. आणि सुधाकरने फोन ठेवलेला असतो. पण हे नेमकं बोलणं निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा लगेच बोलते, कुणीकडे चाललात, काही गरज नाही, काय तो जिंकणार वगैरे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, तुझ्या तोंडाला पहिल्यांदा आवर घाल, तुझ्या तोंडातून एकही अपशब्द काढू नकोस. हे बघ निरूपा, प्रत्येक वेळेला माझ्या मुलाच्या वाटेला जायचं नाही हा, का त्याच्या वाईटाचंच बघत असतेस? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो तुम्हाला काय वाटतं तो जिंकेल काय, तो हरणारच, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा मला तुझ्यावरती हात उचलायला लावू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, मी सगळं सहन करेन, पण प्रत्येक वेळेला जर का सत्यजीतच्या वाईटाचाच विचार करणार असशील तर मात्र तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा आता गप्प बस, उगाच काही आडेविडे आणण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला निरूपा बोलते, मी आणि मी कशाला काही आणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं ना तरी तो जिंकणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना, तुझ्या तोंडाला कोण लागेल, तुझ्या तोंडातून कधीच कोणत्याच गोष्टी चांगल्या निघणार आहेत का? एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. त्यावेळेला मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि शेवटी ते तिथून बाहेर पडलेले असतात. तेव्हा मात्र निरूपा बोलते, वाट लागली, मी आता तोंडावर पडणार, आता काही माझं खरं नाही, आता कोणीच मला माफ करणार नाही, माझी अवस्था खूपच बिकट होणार, मला तर काय करावं तेच कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर वाट लागलीच. तेवढ्यात मात्र देविका तिथे आलेली असते आणि देविका म्हणते, आई तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, अहो मी तिथे असे काही खिळे वगैरे टाकून आले ना की तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, त्या सत्याची सायकल आहे ना ती पंक्चर होणारच. हे ऐकताच निरूपा बोलते, काय खरंच देविका तू माझी सून शोभतेस, अगं पण तुला कसं काय कळलं? त्यावेळेला लगेच देविका म्हणते, हो आजी आणि त्या मीराला बाहेर जाताना बघितलं होतं ना मी, म्हणून त्यांचा पाठलाग करत होते आणि तेव्हाच मला समजलं की त्या सत्यजितने त्या सायकलच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. अहो तो सत्यजित जिंकणार हे मला माहितीच होतं, पण आता काही काळजी करू नका, ते हरूनच घरात येणार आहेत. हे ऐकून निरूपा बोलते, वाह, मग आपण आपल्या जिंकण्याची तयारी करूया आणि त्याच्या हरण्याचं स्वागत करूया ना. तेव्हा मात्र निरूपाला देविका लगेच म्हणते, नाही आई, आधी त्या सत्यजितला हरू देत, त्याची बातमी तर कानावर येऊ देत. माझी पक्की खात्री आहे आतापर्यंत तो कोसळला असेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, नक्की ना, मला तिथे जायला नको ना? त्यावेळेला देविका बोलते, काही गरज नाही आई, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुमच्या मनासारखं होईल आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता बघा त्या सत्यजितची कशी वाट लावते ती. नाही ना तोंड पाडून आला तर नावाची देविका नाही. आई तुम्ही काळजीच करू नका, काही झालं तरी सुद्धा तो सत्यजित जिंकणार नाही म्हणजे नाही. आणि तो सत्यजित जिंकला म्हणजे माझा सुद्धा अपमान झाल्यासारखा आहे ना, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच इकडे स्वतःच्या जीवाचा विचार न करता सायकल चालवत असतो आणि मीरासुद्धा त्याला मदत करत असते. तेवढ्या तिथे सुधाकर राव आलेले असतात आणि ते जेव्हा बघतात तेव्हा मात्र त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच त्या आजीला म्हणतात, खरंच खरंच आपण काय केलंय ना तेच मला कळत नाही. त्यावेळेला आजी बोलते, सुधाकर मला समजतंय तुझ्या मनाची आता अवस्था काय आहे ती, पण तुला काळजी करायची गरज नाही, कारण तुझ्या या लेकासाठी तू अगदी योग्य बायको निवडलेस. खरं सांगायचं तर ती त्याच्या कठीण परिस्थितीत सुद्धा त्याच्या पाठीशी उभी राहू शकते. अरे तिला माहिती सुद्धा नव्हतं की सत्यजित इथे आहे, पण तिच्या मनाला खूपच धाकधूक लागली होती आणि तिच्या मनाची इच्छा एवढी एवढी ताट होती की ती शेवटी इथपर्यंत पोहोचलीच. बघितलंच ना, तिने शोधून काढलं तिचा नवरा काय करतोय ते. तेवढ्यात मात्र सुधाकरराव आजीकडे बघून हसत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आता ही स्पर्धा जिंकेल का आणि देविका तोंड घशी पडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.